मिझो नॅशनल फ्रंट ऑर्गनायझेशनच्या लीडर्स सोबत केवळ चर्चा करून सात पैकी सहा लीडर्सला सरेंडर करायला लावले. त्यानंतर त्यांना एका मिशनवर पाठवण्यात आले, ज्यामुळे त्यांना पाकिस्तानात राहावे लागले आणि ते देखील एक दोन दिवस नव्हे तर संपूर्ण सात वर्ष, जिथे ते लाहोरमध्ये पाकिस्तानी मुस्लिम म्हणून राहू लागले. आठ सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी सकाळी साडेपाच वाजता जम्मू काश्मीरच्या उरी कॅम्पमध्ये जैश ए मोहम्मदच्या चार दहशतवाद्यांनी भारतीय लष्कराच्या ब्रिगेड हेडक्वार्टरवर हल्ला केला, ज्यात एकोणीस जवान शहीद झाले. त्यांनी चीनचे संरक्षण मंत्री वांग यांच्याशी दोन तास व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा करताच चीनी सैनिकांनी आपल्या भारताच्या या भागातून माघार घ्यायला सुरुवात केली. कधी चालत्या ट्रेनमध्ये स्फोट, कधी भारतीय संसदेवर हल्ला, कधी लाल किल्ला, तर कधी मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा आणि चर्चवर हल्ला. काही काळापूर्वी भारतात हे सगळं खूप बघायला मिळायचं, पण आज अशा हल्ल्यांवर बऱ्याच अंशी नियंत्रण करण्यात आले आहे आणि हे सर्व शक्य झालं भारताचे जेम्स बॉन्ड आणि national security advisor Ajit Doval यांच्यामुळे. भारतीय नर्सेस यांना I S आयच्या तावडीतून सुरक्षित परत आणण्यासाठी surgical strike, Naga peace accord, operation black thunder आणि ऑपरेशन ऑक्टोपस यासारखे अनेक महत्त्वाचे मिशन यांनी पार पाडले. त्यांच्या नेतृत्वाखाली देश दहशतवाद्याच्या भीतीतून कसा बाहेर आला आणि दहशतवादी भारतात प्रवेश करण्यास का घाबरतात, चला तर मग सर्व जाणून घेऊया या डिटेल व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जर भारताचा नकाशा पाहिला तर हे दिसून येते की आपला देश अनेक बाजूंनी शत्रूंनी वेढलेला आहे. एकीकडे चीन नेहमीच घातपात करण्यासाठी बसलेला आहे, तर दुसरीकडे pakistan. अशा परिस्थितीत देशाची सुरक्षा हा अतिशय सेन्सिटिव्ह टॉपिक बनतो, कारण जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या देशात एखादा छोटा जरी अपघात झाला तरी आपल्याला खूप मोठे नुकसान सोसावे लागते. अशा परिस्थितीत सरकारने देशाच्या सुरक्षेची जबाबदारी national security advisor Ajit Doval यांच्याकडे सोपवली आहे. त्यांच्यात असे कोणते गुण आहेत की त्यांना इतकी मोठी जबाबदारी देण्यात आली आहे? आता मित्रांनो, ही गोष्ट समजून घेण्यापूर्वी आपल्याला अजित डोवाल हे नक्की आहेत तरी कोण हे जाणून घ्यावं लागेल. तर मित्रांनो, वीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस रोजी उत्तराखंडमधील पौडी गढवालच्या गिरी गावात जन्मलेल्या अजितचे वडील हे भारतीय लष्कराचे अधिकारी होते आणि त्यांच्या वडिलांना पाहून अजित यांच्या मनात देशभक्तीची भावना निर्माण झाली. बॅचलर्स आणि मास्टर्सची डिग्री मिळवल्यानंतर Ajit Doval I P S पदासाठी देखील पात्र ठरले आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांची पोस्टिंग केरळमध्ये करण्यात आली. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे पहिल्याच प्रयत्नामध्ये त्यांनी यू पी एस सी सारखी कठीण परीक्षा उत्तीर्ण केली होती. अजित डोवाल यांनी केरळमध्ये I P एसचे पद स्वीकारताच दोन दिवसानंतर तेथे प्रचंड दंगल उसळली. हिंदू मुसलमान समोरासमोर आले आणि दंगलीला खूप मोठे स्वरूप आले. अनेक प्रयत्नानंतरही पोलीस अधिकाऱ्यांना त्यावर नियंत्रण मिळवता येत नव्हते. ज्यानंतर अजित डोवाल स्वतः समोर आले आणि त्यांनी दंगलखोरांचा शोध घेतला आणि नंतर एकेकाला अटक करून तुरुंगात टाकले. केरळमध्ये असताना त्यांनी सुव्यवस्था आणि कायदा अतिशय मजबूत केला होता. त्यांनी गुन्हेगारीचे प्रमाण खूप कमी केले आणि लोक कोणत्याही भीतीशिवाय जगू लागले. डोवाल यांचे काम आणि त्यांचा सामाजिक प्रभाव पाहून त्यांना भारतीय पोलीस सेवेतही खूप मोठे पद देण्यात आले, जिथे पोहोचण्यासाठी लोकांच्या डोक्यावरचे केस देखील पांढरे होतात. भारतीय पोलीस सेवेत डोवाल यांनी केवळ सहा वर्ष सर्व्हिस केली आणि नंतर एकोणीसशे बहात्तर मध्ये ते इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच आय बी मध्ये रुजू झाले. आय बी मध्ये त्यांनी अनेक सिक्रेट मिशन्स केले आणि देशाच्या सुरक्षेसाठी ढाल बनून उभे राहिले. अजित डोवाल देशाच्या शत्रूंचा नायनाट करण्यात इतके पारंगत होते की त्यांनी अनेक अशक्य वाटणारे मिशन यशस्वीरित्या पूर्ण केले आणि याच आवडीने आणि जिद्दीने त्यांनी आपल्या कारकिर्दीची पुढील तीस वर्षे आय बीला समर्पित केली. अजित डोवाल यांची आय बी मध्ये काम करतानाची सर्वात मोठी कामगिरी होती ती म्हणजे सिक्कीम आणि मिझोरमला भारताशी जोडणे. खरं तर एकोणतीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी मिझोरमच्या मिझो नॅशनल फ्रंट या प्रादेशिक राजकीय पक्षाने मिझोरमला भारतापासून वेगळे करण्याची घोषणा केली. त्यानंतर लगेचच सगळीकडे हंगामा सुरू झाला. मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी मारले जाऊ लागले. अनेक भागात लष्करी कॅम्पवर कब्जा करण्यात आला. सरकारी खजिना लुटण्यात आला आणि दंगली उसळल्या. परिस्थिती इतकी वाईट होती की सरकार चिंतेत होतं आणि असं वाटत होतं की आता मिझोरम भारताच्या नकाशावर राहणार नाही. चीन आणि pakistan मिझोरमच्या समर्थनार्थ आले होते आणि त्यांनी मिझोरमला भारतापासून वेगळे करण्याचा प्रयत्न केला होता. आता मिझोरममध्ये वाढता तणाव आणि मिझोरम हाताबाहेर जाते हे लक्षात घेऊन सरकारने अजित डोवाल यांना इंटेलिजन्स ब्युरोचे प्रमुख म्हणून पाठवले. त्यानंतर ते तिथे गेले आणि या ऑर्गनायझेशनच्या लीडर्स सोबत केवळ चर्चा करून सात पैकी सहा लीडर्सला सरेंडर करायला लावले. या मिशनसाठी अजित डोवाल तेथे पाच वर्ष राहिले आणि या काळात त्यांनी अनेक दहशतवाद्यांवर आपली पकड मजबूत केली आणि मिझोरममध्ये शांततेचे वातावरण निर्माण केले. डोवाल यांच्या या योगदानामुळे सरकारने त्यांना राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित केले आणि त्यानंतर त्यांना एका मिशनवर पाठवण्यात आले, ज्यामुळे त्यांना पाकिस्तानात राहावे लागले आणि ते देखील एक दोन दिवस नव्हे तर संपूर्ण सात वर्ष. खरं तर ऐंशीच्या दशकात डोवाल यांना RAW चा सिक्रेट एजंट म्हणून सिक्रेट मिशनसाठी पाकिस्तानात पाठवण्यात आले, जिथे ते लाहोरमध्ये पाकिस्तानी मुस्लिम म्हणून राहू लागले. या मिशनसाठी त्यांनी उर्दू भाषेवर प्रभुत्व मिळवले, अनेक सांस्कृतिक ज्ञानाची माहिती गोळा केली आणि पाकिस्तानमध्ये मुस्लिम म्हणून जगू लागले. मुस्लिम बनून पाकिस्तानात राहत असताना त्यांनी बरीच गुप्त माहिती मिळवली. पाकिस्तानचे असे सिक्रेट भारतासमोर आले की आजही पाकिस्तानला त्यांच्याबद्दल आश्चर्य वाटते. आता शत्रूंपासून देशात परतल्यानंतर त्यांनी पाहिले की पंजाबमध्ये खलिस्तान मुवमेंटला खूप गती मिळाली आहे आणि राज्यात खालिस्तान समर्थक शीख दहशतवाद्यांचा प्रभाव वाढला आहे. त्याचवेळी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अमृतसरच्या रस्त्यावर एक माणूस रिक्षा चालवताना दिसला आणि त्यानंतर खालिस्तानी लीडर जर्नल सिंग भिंडरावाले यांचा या भागात खूप चांगला प्रभाव होता. आता जेव्हा खालिस्तानींनी त्यांच्या भागात या अज्ञात व्यक्तीला सतत पाहिले तेव्हा त्यांना थोडासा संशय आला. मात्र दहा दिवसाच्या मेहनतीनंतर त्या रिक्षा चालकाने त्यांना पटवून दिले की खालिस्तानींना मदत करण्यासाठी I S आयने त्याला पाठवले आहे. आणि मित्रांनो, असे म्हटले जाते की रिक्षावाला दुसरा तिसरा कोणी नसून अजित डोवाल होते. या मिशनमध्ये दहशतवाद्यांची ठिकाणे आणि त्यांची संख्या किती आहे याबद्दल अचूक माहिती गोळा करण्यासाठी डोवाल यांची निवड करण्यात आली होती, ज्यामध्ये त्यांनी आपले पूर्ण योगदान दिले.
आणि त्या माहितीच्या आधारे खालिस्तानींना सुवर्ण मंदिरातून हुसकावून लावण्यात खूप मदत झाली आणि म्हणूनच हे ऑपरेशन ब्लॅक थंडर म्हणून ओळखले जाऊ लागले. यानंतर चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी इंडियन एअरलाइन्सचे विमान I C eight one four, ज्यामध्ये एकशे शहात्तर प्रवासी आणि पंधरा क्रू मेंबर होते, काही दहशतवाद्यांनी ते विमान हायजॅक करून त्याला पाकिस्तानातील कंधार एअरपोर्टवर नेले. या विमानात भारतासोबतच ऑस्ट्रेलिया, बेल्जियम, कॅनडा, फ्रान्स आणि इटली सारख्या अनेक देशांचे नागरिकही होते. आता मित्रांनो, या लोकांना सोडवण्याच्या बदल्यात अपहरणकर्त्यांनी त्यांच्या छत्तीस दहशतवादी साथीदारांच्या सुटकेची आणि वीस कोटी अमेरिकन डॉलर्सची मागणी केली. ही एक तणावपूर्ण परिस्थिती होती, ज्यामध्ये डोवाल सरांना काम देण्यात आले होते की दहशतवाद्यांसोबत चर्चा करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या टीमचे ते नेतृत्व करतील. आणि मित्रांनो, डोवाल सरांमुळे बऱ्याच वाटाघाटीनंतर शेवटी या गोष्टीवर एकमत झाले की तीन दहशतवाद्यांना सोडण्याच्या बदल्यात ते विमानासह सर्व प्रवाशांची सुटका करतील आणि तसेच घडले. यानंतर दोन हजार पाच साल आले, जेव्हा अजित डोवाल यांनी रिटायरमेंट घेतली आणि विवेकानंद फाउंडेशन सुरू केले, जे पब्लिक पॉलिसी थिंक टँक आहे. ही संस्था भ्रष्टाचार विरोधी ऍक्टिव्हिटीजसह राष्ट्रीय सुरक्षेवर संशोधन करते आणि या ऑर्गनायझेशनमुळे दोन हजार चौदा मध्ये सरकारने अजित डोवाल यांची national security advisor म्हणून निवड केली. त्याच वर्षी म्हणजे दोन हजार चौदा मध्ये त्यांच्याकडे खूप मोठे मिशन सोपवण्यात आले, जेव्हा I S आयच्या दहशतवाद्यांनी इराकमध्ये सेहेचाळीस भारतीय नर्सेसला बंदी करून ठेवण्यात आले होते. इथे पुन्हा डोवाल सरांचा अनुभव कामी आला आणि अतिरेक्यांशी प्रदीर्घ वाटाघाटीनंतर त्यांनी या नर्सेसला तातडीने भारतात परत पाठवले. यानंतर आठ सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी सकाळी साडेपाच वाजता जम्मू काश्मीरच्या उरी कॅम्पमध्ये जैश ए मोहम्मदच्या चार दहशतवाद्यांनी भारतीय लष्कराच्या ब्रिगेड हेडक्वार्टरवर हल्ला केला, ज्यात एकोणीस जवान शहीद झाले होते. आता या हल्ल्यानंतर अवघ्या दहा दिवसांनी भारताने पाकिस्तानला धडा शिकवण्याची योजना आखली आणि डोवाल सरांच्या नेतृत्वाखाली दीडशे कमांडोच्या मदतीने सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली. आणि मित्रांनो, शत्रूंच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांशी लढण्याची ही पहिलीच वेळ होती आणि भारतीय लष्कराने हे ऑपरेशन करण्याचे ठरवले आणि मध्यरात्री पाकिस्तानमध्ये तीन किलोमीटर आत घुसून दहशतवाद्यांची ठिकाणं उद्ध्वस्त केली. पाच मे दोन हजार वीस पासून चीनी सैनिक सातत्याने भारतात घुसखोरी करून भारताला चिथावणी देण्याचा प्रयत्न करत होते आणि गलवान व्हॅली आणि पँगाँग सरोवर त्यांचा हिस्सा आहे म्हणून दावा करत होते. देशाला या समस्येतून बाहेर काढण्यासाठी डोवाल सरांची कूटनीती आणि परराष्ट्र धोरणाची चांगली जाण खूप उपयुक्त ठरली. डोवाल सरांच्या बोलण्यात कोणती ताकद होती हे माहीत नाही, पण त्यांनी चीनचे संरक्षण मंत्री वॉंग यांच्याशी दोन तास व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा करताच चीनी सैनिकांनी आपल्या भारताच्या या भागातून माघार घ्यायला सुरुवात केली. आता मित्रांनो, डोवाल सर आजवरच्या अनुभवातून हे शिकले होते की सर्वात मोठी आव्हाने कशी हाताळायची. त्यामुळेच सरकारने हे असे प्रोजेक्ट त्यांच्याकडे सोपवले आहेत, ज्यामध्ये एका छोट्याशा चुकीमुळे देशाचं मोठं नुकसान होऊ शकतं, जसे की काश्मीरमधून आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवणे. आता मित्रांनो, काश्मीरींना किंवा इतर कोणालाही याची कल्पना नव्हती की काश्मीरमधून कधी आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवले जाईल, कारण सरकारने हे केले तर खूप रक्तपात होईल हे सर्वांना माहीत होते. सर्वत्र बॉम्बस्फोट आणि हल्ले होतील आणि देश आपल्या अंतर्गत संघर्षात जळत राहील. हे प्रोजेक्ट सिंहाच्या तोंडात हात घालण्यासारखे होते. पण तो इतक्या शांतपणे पार पडला की जणू काही घडलेच नाही. हा, काश्मीर बाहेर नक्कीच निदर्शने दिसून आली आणि लोकांनी आवाज उठवला होता, मात्र काश्मीरमधील वातावरण पूर्ण शांत होते. याचं कारण म्हणजे ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये काश्मीरमधून आर्टिकल थ्री सेव्हन्टी हटवण्यात आले. त्यामुळे डोवाल सरांनी आधीच या मिशनवर काम करायला सुरुवात केली होती. या मिशनसाठी अतिरेक्यांना अटक करण्यात आली, दंगल भडकावणाऱ्या नेत्यांना तुरुंगात टाकण्यात आले आणि तेथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले गेले. त्या दरम्यान त्यांचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता, जिथे ते काश्मीरच्या सर्वात तणावग्रस्त भागांपैकी एक असलेल्या शोपियामध्ये स्थानिक लोकांसोबत बिर्याणी खाताना दिसले होते आणि एका व्हिडिओमध्ये ते जम्मू काश्मीर पोलीस आणि निमलष्करी दलाच्या जवानांशी बोलताना दिसत आहे. काश्मीरमध्ये शांतता आहे आणि तेथील परिस्थिती नियंत्रणात आहे असा संदेश या दोन व्हिडिओंनी काश्मीर बाहेर राहणाऱ्या लोकांना दिला. आणि मित्रांनो, या संदेशांचा प्रभाव बाह्य हालचाली कमजोर करण्यासाठी देखील खूप प्रभावी ठरले. पण अजित डोवाल यांच्या मोस्ट वॉन्टेडच्या यादीत असलेले देशद्रोही आणि दुसऱ्या देशात लपून बसलेल्या देशद्रोह्यांनाही सोडले नाही आणि हे काम इतक्या हुशारीने केले गेले की यात भारताचे नावही आले नाही. तसेच यात भारताचा काही सहभाग असू शकतो असे कोणाला वाटलेही नाही. गेल्या काही वर्षात भारताच्या मोस्ट वॉन्टेड लिस्टमध्ये असलेल्या टॉप दहशतवाद्यांच्या मृत्यूची बातमी तुम्ही ऐकली असेलच, पण त्यांना कोणी आणि का मारलं असा प्रश्न लोकांना पडत राहिला. प्रत्येक वेळी कोणीतरी अज्ञात व्यक्ती येते आणि भारताच्या शत्रूंचा नाश करून निघून जाते. जहर मिस्त्रीप्रमाणे I C eight one four विमानाच्या अपहरणकर्त्याला लाहोरमध्ये कोणीतरी मारले होते आणि अशाच प्रकारे खलिस्तानी दहशतवादी हरविंदर रिंडा आणि हरमीत सिंग हॅप्पी यांचाही गोड पद्धतीने मृत्यू झाला. आता जेव्हा भारताचे शत्रू एकामागून एक संपुष्टात येऊ लागले, त्यानंतर काही तज्ज्ञांनी यात RAWचा हात असावा असा अंदाज बांधायला सुरुवात केली, पण ते सिद्ध करणारा त्यांच्याकडे कोणताही पुरावा नव्हता. आणि अजित डोवाल यांची सापही मरेल आणि काठीही मोडणार नाही अशी रणनीती अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली गेली. आणि मित्रांनो, आज अजित डोवाल असे डझनभर प्रकल्प घेऊन भारताला शत्रूंपासून वाचवत आहेत. उलट देशाला नव्या उंचीवर नेण्यात ते आपले पूर्ण योगदान देत आहेत. याचमुळे त्यांना भारताचे खऱ्या आयुष्यातील जेम्स बॉन्ड म्हटले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.